36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. राज्यभरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्याला देखील याचा खूप मोठा फटका बसलाय. 18 ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास पर्लकोटा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यामुळे पुन्हा एकदा भामरागड तालुक्याच्या जगाशी संपर्क तुटलाय. गडचिरोली जिल्ह्यामध्ये 18 ऑगस्टपासून परत एकदा पावसानं हजेरी लावली आहे. जिल्ह्यातील नदी नाले तुडुंब भरून वाहत असून भामरागड तालुक्यातील तिन्ही नद्यांना रौद्ररूप आलेलं आहे. दरम्यान 18 ते 19 ऑगस्ट रोजी रात्रीच्या सुमारास पार्लाकोटा नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यामुळे आलापल्ली ते भामरागड या राष्ट्रीय महामार्गावरील रहदारी ठप्प झाली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी तिरुमलेश कंबलवार, गडचिरोली.